नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या आयुष्यातून माणसं दूर गेलेचा संकेत काय आहे, स्वामीच आपल्याला हा संकेत देतात का? तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अति महत्त्वाचं सांगणार आहे. तुम्ही काळजीपूर्वक ऐका आणि व्हिडिओ कुठंही न स्किप करता शेवटपर्यंत पहा. तर आपण सांगूया, आपल्या आयुष्यामध्ये असे लोकं असतात की आपल्याजवळ राहतात आणि आपल्याला खूप त्रास देतात आणि आप कधी कधी आपल्याला ते सोडून जा जातात, आपल्यातून आपल्यापासून लांब जातात. ते का होतं? हेही एक स्वामींचा संकेतच आहे आपल्यासाठी. स्वामी सांगतात, जे तुझ्यासोबत घडतंय ते तुझ्या चांगल्यासाठीच घडतंय. खरं तर मित्रांनो, काही लोक आपल्यासोबत राहतात आणि आपलाच गैरफायदा घेऊन आपल्यापासून शेवटला आपल्याला वाईट परिस्थिती सोडून जातात. तेव्हा ती वाईट परिस्थिती आपल्याला पुढं काहीतरी जाण्यासाठीच, पुढं काहीतरी आपण करावं, आपण स्वतःच्या पायावर उभा राहावं, यासाठीच आपल्याला ती स्वामी स्वामी आपल्याला संकेत देतात आणि म्हणतात, तू आता तुझ्या मेहनतीने उभा राहा, कष्टाने उभा राहा. असे खूप लोक आहेत, आपल्या घरात राहतात, आपल्याजवळ असतात आणि आपल्याला कायम कायम संकटात टाकतात, कायम दुःखात दुःख देतात. त्यावेळेसला आपण कधी कधी असा विचार करतो, हे माझ्यासोबत का घडतं आहे, असं का होतं आहे, माझ्या जवळचे लोक आहेत, माझ्यासोबत तसे गोड राहतात, मग मला माझ्या आयुष्यात एवढं दुःख कुठून येतं आहे, हे आपण खूप सहन करतो. त्यावेळेसला स्वामीचा हा संकेत असतो की जेवढे लोकांपासून तुम्ही दूर राहाल तेवढं तुमचं चांगलं होणार. तुम्ही स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पावलाने तुम्ही काहीतरी मोठं उभा राहणार, काहीतरी करून दाखवणार, तुम्ही सुखी राहणार. आणि जे काही तुमच्या जवळचेच माणसं असतात, लांबचे माणसं कोणी नसतात बघा त्रास देणारे. खरं तर आपल्या जवळचे आणि आपल्या घरातलेच असतात खरं सांगायचं म्हणजे. त्यामुळे तुम्ही ना जेवढं तुम्ही एकटं राहाल तेवढं तुम्ही चांगलं चांगलं राहाल, आनंदी राहाल, सुखी राहाल. आणि जर तुम्हाला कोणी सोडून जात असेल त्याला कधी थांबवू नका. स्वामी सांगतात, जर तुम्हाला कोणी सोड सोडून जात असेल तर त्याला थांबवू नका, कारण की जे आपलं असतं ना ते आपल्यापाशी थांबतं आणि जे आपलं नाही ना ते कधीच आपल्यापाशी थांबत नाही. आणि कारण ते गेल्याच्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये कधी अचानक खूप काही बदल होतो. आपलं आयुष्य चांगलं सुखाने तरी आपण जगवतो, पण जोपर्यंत तो माणूस आपल्याजवळ असतो तोपर्यंत आपलं आयुष्य पूर्ण नरकामध्ये गेलेलं असतं, आयुष्य पूर्ण बरबाद झाल्यासारखं वाटतं. कधी कधी असा मनामध्ये विचार येतो, आज बाबा मी का जिवंत आहे, खूप असे विचार येतात मनामध्ये वेगवेगळे. त्यावेळेसला ना तुम्ही तुम्हाला जे लोक सोडून जातात ना त्याला जाऊ द्या, थांबू नका. तुम्ही त्यांच्यापेक्षाही तुम्ही आनंदाने राहाल, सुखी राहाल. आणि स्वामीची सेवा करणं, फक्त स्वामीची सेवा करा आणि स्वामीचा संकेत घ्या. स्वामी संकेत देतात त्या संकेतनुसार तुम्ही चला, खरं सगळ्यांचं कल्याण होईल.
स्वामी बोलतात, जे तुमच्यासोबत वाईट वागले त्यांना मी सोडणार नाही. ज्याची शिक्षा त्याला भेटणारच, ज्याचे कर्म तसे त्याला फळही भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही धीर सोडू नका. तुम्ही तुम्ही तुमचा धीर कधीच डगमगू देऊ नका. तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करा. तुम्ही स्वतःच्या हिमतीवर उभा राहा. खचून जाऊ नका जीवनामध्ये. जीवनामध्ये तर सुख दुःख येतच असतात. सुख कधी दुःख हे आपल्याला तर माहिती आहे. आज सुख आहे तर उद्या दुःख आपल्या मा आपल्या जीवनामध्ये आहे कधी कधी. त्यामुळे ना आपण कधी टेन्शन घ्यायचं नाही आणि येणाऱ्या परिस्थितीला क कधीही सामोरं जायचं. आपण जर खचत गेलो तर आपली हिंमत हारते आणि आपली हिंमत हारल्यानंतर आपण काहीतरी वेगवेगळे वाईट विचार करणार. आपण जीव द्यावा, काहीतरी करावं, कुठं ट्रेनखाली जावं, काहीतरी फास घ्यावं, असे वेगवेगळे मनामध्ये विचार येतात. आणि त्यामुळे तुम्हाला सांगते मी, असे विचार मनामध्ये न येता तुम्ही स्वतःच्या हिमतीने स्वतःच्या जीवावरती असं हिंमत धरा. आज मी काहीतरी करणार बाबा, आणि आज मला हे लोकांनी छळ केला आहे किंवा मला ह्या लोकांनी त्रास दिला आहे, आज मी ह्या लोकांना काहीतरी करून दाखवणार, याची धाडस आणि हिंमत ठेवा तुम्ही फक्त. हिंमत जर तुम्ही ठेवली तर आज तुम्ही कुठंही पोहोचू शकता. आज तुमच्या घरामध्ये भाकर खायला नसेल, पण उद्या नक्कीच तुम्ही पाच पकवानाचं जेवण खाणार. फक्त तुम्ही तुमच्या मनावर ताबा ठेवा, धाडस धरा. जे तुमच्यापासून दूर जातात ना त्या लोकांना कधीही तुम्ही थांबवू नका, एवढी कृपा मेहरबानी करा. जाणारं का जातच असतं, पण आपण त्याच्या मागे दुःखी व्हायचं नाही. आज बाबा हे गेले मग माझं काय होईल, काय करू मी, असं मनामध्ये कधीच टेन्शन कधीच टेन्शन घेऊ नका. कारण की टेन्शनने माणूस खचतं आणि आपलं आपण जे धरलेलं कामसुद्धा आपलं होत नाही. त्यामुळे ना कृपया करून कोणीच कोण जातं आहे आपल्याला सोडून त्याचं टेन्शन घेऊ नका. जाणाऱ्याला जाऊ द्या कृपया, प्लीज.